लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशात भाजपच्या वतीनं गाव चलो अभियान राबवलं जात आहे. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथेही युवा नेते विक्रम पाचपुते यांच्या उपस्थितीत अभियान राबवण्यात आलं. पाचपुते यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. केंद्र राज्याच्या योजना लाभार्थींपर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं.
पण हा भारतीय जनता पार्टीने जे गाव चलो अभियान हाती घेतलेलं आहे, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ते अभियान हाती घेतलेलं आहे. जिल्हाध्यक्षांनी जवळजवळ प्रत्येकाचा नामोल्लेख केलेलाच आहे. जर कुणाचा नामोल्लेख राहिला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. तर या अभियानाच्या अंतर्गत भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न असा की ज्या काही मोदी सरकारच्या माध्यमातून योजना या जाहीर केल्या जातात, राबवल्या जातात, बरेचदा केंद्रातून ज्यावेळेस योजना येतात त्या तळागाळापर्यंत पोहोचू शकत नसतात. या योजनेची माहिती ही प्रत्येक ग्रामस्थाला, प्रत्येक व्यक्तीला झाली पाहिजे. त्या अनुषंगाने या अभियानाची सुरुवात झाली आहे. आणि मला चांगलं वाटतं, म्हणजे आमच्या पणजी दादांना काय सांगायचं की पीक आणि शेत आपल्याशी बोलतो. त्यावेळेस आम्हालाही प्रश्न पडायचा, दादा ज्यावेळेस त्यांच्या पणजीची गोष्ट सांगायची की पीक कसं कोणासमोर बोलू शकतं, कारण निर्जीव गोष्ट आहे, म्हणजे त्याला बोलायला कोण नाही, आवाज नाही. असं पीक, असं शेत हे शेतकऱ्याशी कसं बोलू शकतं? शेतकरी ज्यावेळेस शेतात जातो, त्या जमिनीकडे पाहिल्यानंतर त्या जमिनीचा ओलावा सांगतो की आज त्या जमिनीला पाण्याची गरज आहे का ते वापसीवरती सोडायची गरज आहे. पिकाकडे पाहिल्यानंतर पिकाचा जो हिरवटपणा आहे, पिवळटपणा आहे, त्याच्यावरून खरंच पिकाला कशाची गरज आहे, खाद्याची गरज आहे, खताची गरज आहे, पाण्याची गरज आहे, हे पीक त्या शेतकऱ्याला सांगत असतं. त्याच अनुषंगाने जनतेत गेल्याशिवाय जनतेचे प्रश्न समजू शकत नाही, तेव्हा जनतेपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. अनेक प्रश्न खूप छोटे असतात, पण एखाद्या वेळेस एखादा पदाधिकारी गावात आल्यानंतर तो छोटासा प्रश्न सुद्धा सुटू शकतो. तर अचानक ज्या काही घटनाक्रम घडतो हा सगळ्यात महत्वाचा असतो. त्यामुळे किती जण भेटतात याच्यापेक्षा प्रश्न कोण भेटतं याला खूप जास्त महत्व आहे. आपण सर्वांची भेट घेण्यासाठी आम्ही सर्वजण आलो आहोत. आपण गावाने तर मागच्या 3 पंचवार्षिकमध्ये आदरणीय दादांबरोबर आमचं स्वागत केलंय, तर आज सुद्धा आपण तेवढ्याच हक्काने आमचं स्वागत कराल. आपल्या काही समस्या असतील, काही अडचणी असतील, त्या आपण सर्वजण मांडाल किंवा आम्ही जे काही परिपत्रक तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत त्याच्यामध्ये पक्षाने जे मागच्या 9 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून ज्या काही योजना आलेल्या आहेत, त्या राबवल्या जात आहेत देशभर, त्या योजनांची माहिती आपल्यापर्यंत पोहोच करण्यासाठी आम्ही आलो आहोत.
आणि गेल्या 9 वर्षाच्या काळामध्ये मोदी सरकारने जे जे कामं आपले केलेले आहेत या गावच्या अभियानाच्या साठी आपल्या पक्षाचे आमदार आदरणीय पाचपुते साहेब यांचे चिरंजीव विक्रमसिंह पाचपुते, हरिभाऊजी कर्डिले, आपल्या भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी भालसिंग साहेब, तालुका अध्यक्ष दीपकजी दामले व सर्व मान्यवर या ठिकाणी आपल्याला गेल्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये जे भारतीय जनता पार्टीची सत्ता आपल्या महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आणि केंद्रात आल्यानंतर कशा पद्धतीने कामं या ठिकाणी झाले, न भूतो न भविष्यते एवढे मोठे कामं आपल्या या माध्यमातून झाले. गेल्या मोदी सरकारच्या काळामध्ये सांगण्यासारखं सगळ्यात मोठं काम 370 कलम असेल, या ठिकाणी रामलल्लाचे या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा असेल, गेल्या 500 वर्षाचा वनवास संपून आपल्या एक रामाचं पर्व कशा पद्धतीने चालू झालं, आपण सर्वांनी याची डोळे याची देह या पद्धतीने आपण पाहिलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट काम भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. काम आणि आपण या भारताचे एक नागरिक आहोत, या भारताला शोभन असं काम आपल्या मोदी सरकारच्या काळात नुसतं भारतातच नाही तर एक जगात मान उंचावणारं काम आपल्या लाडके पंतप्रधान मोदी साहेबांनी केलेलं आहे.
की देशाचे आदरणीय पंतप्रधान 22 तारखेला राम मंदिराचं त्या ठिकाणी मूर्तीचा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा झाला आणि त्यानंतर आपण पाहतो सर्व देश या ठिकाणी राममय झाला आहे. खूप मोठं काम आपल्या अत्यंत त्या ठिकाणी झालंय. हेच काम होत असताना नुसतं धार्मिकतेच्या बाबतीत न करता लोकांच्या उपयोगीचे कामं आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी केले. ते कामं आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत, परंतु परत एकदा त्याची जनजागृती करणं, आपल्या काही समस्या असतील त्या समजून घेणं, त्यासाठी खरं विक्रमदादा या ठिकाणी आले आहेत. बरेचसे कामं त्यांनी रस्ते असतील, बरेचसे कामं त्यांच्या माध्यमातून मार्गी लावले. आदरणीय तडवी साहेब असतील त्यांच्या माध्यमातून बरेचसे प्रश्न मार्गी लागले. आदरणीय या भागाचे खासदार सुजयदादा विखे साहेब असतील, पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्यातील सर्व कामं आपण या ठिकाणी मार्गी लावले. तरी काही लोकांच्या अडीअडचणी या ठिकाणी राहिलेल्या आहेत, त्या समस्या जाणून घ्यायच्या, काही प्रश्न या ठिकाणी केंद्राला कळवायचे आहेत. त्यासाठी पालकमंत्री असतील, आपले फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब असतील, आदरणीय सुजयदादा असतील, तडवी साहेब असतील, सर्व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असतील, यांचं म्हणणं जाणून घेण्यासाठी संघटना म्हणून आली आणि लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी विक्रमदादा आपले आहेत, ते आपल्याशी संवाद साधतील. मी आपणास एवढीच विनंती करतो की आम्ही जे पत्रक घेऊन आपणास आलं, खरंच वाचा की त्याच्यात प्रत्येक गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख केला आहे की झालेले कामं आणि होऊ घातलेल्या कामाचा सुद्धा उल्लेख आहे. आम्ही आपणास प्रत्यक्ष या ठिकाणी दुकानावर असताना, घरी असताना त्या ठिकाणी भेटण्यासाठी येतो.
त्याचबरोबर साहेबांच्या बरोबर आलेल्या सर्व सदस्यांना मी एवढंच सांगू शकतो की या रयत शिक्षण संस्थेच्या या न्यू इंग्लिश स्कूल माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये सध्या 5वी ते 12वीचे वर्ग असून 771 विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. माध्यमिक नंतर उच्च माध्यमिकची कला शाखा असून पूर्वीची जुनी झालेली जी इमारत होती, या 4 वर्षापासून ही इमारत क्रमाक्रमाने त्या ठिकाणी नाहीशी करून या भव्य अशा समोरील इमारतीचं, म्हणजे थोडक्यात ही नूतन इमारत या ठिकाणी बांधण्याचं काम चालू आहे आणि हे काम अंतिम टप्प्यात आहे. 3 कोटी 41 लाख बजेट असलेल्या या इमारतीचं काम आज जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे.
यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, युवराज पोटे, हरिभाऊ कर्डिले, संतोष मस्के, दीपक कार्ले, अर्चना चौधरी, बाळासाहेब महाडिक, बबन शेळके, बाजीराव हजारे, बाळासाहेब ठोंबरे, अशोक कोकाटे, ज्ञानदेव ठोंबरे, चंदू पावणे, प्रभू हजारे, बाबासाहेब काळे, किसन कोकाटे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.